थांबा, माझा नवरा घरवाला गेला तरी नाव घेतो.
असू दे असू दे, असं काय नाही.
काली नली नीली चंद्रकला नेसण्याची खुबी आणि दत्ताराम ठाकरेंची भारजा शेतात उभी.
आकाशात विमान चालले फास, विकास पोईलकरांचे नाव घेते लावणीसाठी खास.
वा वा वा, स्पेशल लावणीसाठी गेले होते का नाव?
रुक्मिणा बोले विठ्ठला पुंडलिक बुडा.
कोराच्या एक नंबर हॉटेलच्या चहाला थांबवल. पटकन आपण शेतात राऊंड मारू, मला लवकरात लवकर जायचंय. मी तुम्हाला खास दाखवायसाठी आलेलो इकडे. आणि जेव्हा जेव्हा मी येतो ना इथे, चिंचेची झाडं दिसतात तुम्हाला ना, खूप वर्षांपूर्वीची आहेत, पण आता हळूहळू कमी होतात झाडं. काय रे, लोकांनी तोडली घरं बांधण्यासाठी, डेव्हलपमेंटसाठी. तरी ही छोटीच आहे, वाढ नाही जास्त झाली चिंचेची. आणि चिंचेचा पाला आम्ही खातो. काय रे, चिंचेचा पाला पण खातो आम्ही. तू खातोस? पाला पण आंबट असतो. बोललास?
शूटिंग आहे नंतर कधी येऊ जाऊ ना, रांगोळी कोण बघायला भेटेल तुला.
हां, रानकोंबडे भेटतील बघायला आपल्या जंगलात. आणि ह्याला काय बोलतात सांग चल. तरस घोली ना?
परत गो
का तरस घोळ बोलतात?
पूर्वीपासून नाव आहे, मला पण ऍक्च्युअल नाही माहिती त्या संदर्भात.
तरस घोळ बोलतात म्हणजे तरस कुठेतरी दिसला असेल इथं, किंवा तरस राहत असेल. तरस म्हणजे वाघाचा प्रकार आहे ना?
कोल्ह्यासारखं लागतं.
ओके, कोल्ह्यासारखा. सॉरी, मी काय बघितलं नाही कधी तरस. आपण असं केलं तर विदेश मस्त की झोपडी बिपडी बांधायची वरती
काय हो
वरती हो, बारक्या डोंगरावर, जिथून सगळं दिसतं आपल्याला.
एवढं नाही ऐकत येतोय येत नाही कोण तुम्हाला
हा, पोरांना मोबाईल लय हातात. काय रे, काय रे, सावकाश हो. आत्ताच पाऊस पडला म्हणून ते गढूळ पाणी आहे.
काय बोलतात विचार त्याला.
हा आपला ओढा आहे वीरा. आणि हे बघा, हे कशासाठी, ह्याला काय बोलतात सांगा, आणि कशासाठी बांधलंय? बरेच जणांना माहीत असेल, मी सांगतो. ह्याला गावणा बोलतात, आपल्याकडे गावणा बोलतात, गावणा. आणि का बोलता, का बांधलाय हा? तर हे भाट आहे ना, ह्याच्यामध्ये गुरंढोरं जाऊ नये, माणूस जाऊ शकतो पण गुरंढोरं जाऊ नये म्हणून त्याला बांबू लावलाय. अजून एक वरती बांबू आडवा टाकतात या बेचक्यामध्ये, याला गावणा बोलतात आपल्याकडे. आता आपण कुठे जातोय? शेतावर जातोय. लावतायत, lavni चालू आहे तिकडं.
आलो डायरेक्ट शेतात.
हा
कोणाचा मुलगा?
आणि शेती बघा काय मस्त दिसते बेलकडेची. आता हे बेलीतलेत काका, त्यांची lavni चालू आहे. हो, माणसं कुठले आहेत?
ते आमचे कानगुटीने बेली.
सानगोटीने बेलीतले आहेत. जेंट्स पण आहेत, लेडीज पण आहेत, जास्त लेडीज असतात. आणि कुठला भात लावलाय बियाणा?
हा लावला हे अस्मिता कोलम.
अस्मिता कोलम. किती दिवसात असतं पीक हे?
145 ते 145.
140 145. आणि राबाला किती दिवस?
राबाला दिवस असं काय ना, राब आता आपल्यावर आहे, लवकर लावायचं तर खत मारून वाढवा असं आहे.
हा पूर्ण तुमचा आहे शेत.
पूर्ण आमचा
आणि हल्ली नांगरकी आपल्याकडे नाहीच,
नागराज
टिलर कोणतं आहे?
कुठंच नाही.
हा काय भाऱ्याचा असतो की नागर
हा
अरे
म्हणजे ज्यांची घरी आहेत नांगर ते पण नसतील करत मला वाटते. हा टाइम पण वाचतंय ना
ना, तो पण टिलरच करतो, पण जास्त काय मला कोणाच ना बैल
अरे शेती पण जाम आहे.
आता. बैल पण जास्त नाही राहिले, पण पारंपरिक शेती
कोलम आहे, वाडा कोलम आहे.
कोलम नॉर्मल कोलम,
नांगरकी नाही आता बघायला भेटत, ट्रॅक टिलरच.
वाडा कोलम बिलम ते तेवढे दिवस नव्हता त्याला.
विदेशी
हा वय वय दिवस एक्स्ट्रा लागतात ना. नाही नाही, कमी दिवस नांगर वगैरे नाही.
हे बघा सगळं तिकडं सामान आहे जेवणाचं. जेवणाचं सामान आहे काय? जेवणाचं आहे, चहाचा? चहा आणायला चाललाय दादा. मस्त एक कापड म्हणलंय <laughs> जेवायला. ए जेवायला इथं नाही ना? इथंच होता काय बोलतो? मस्त ना, आम्हाला नाही जेवायचं, व्हिडिओसाठी मस्तच जा. इथं जेवायला त्यांनी <laughs> कपडा बांधलाय. काय विदेश यायला पाहिजे. आता ही जी व्हिडिओ बघतात ना त्यांना असं वाटेल की आपल्याला पण इथंच यायला पाहिजे lavni करायला, असं वाटणार. बघा सांगा मला कमेंट करून कोणाला कोणाला असं वाटते की व्हिडिओ बघतात ते आत्ता त्या याच क्षणाला इथे पाहिजे, म्हणजे हा अनुभव यायचा त्यांना, असं बरेच जणांना वाटत असेल. असं वातावरण आहे एक नंबर. सह्याद्रीची डोंगर रांग आणि खाली शेती. जाऊ आपण तिथं, ज्या काकी आहेत ना तिथं आपण जाऊ शेतात. चला. ए चहा आणलास की आणायला चाललास? किती वेळ लागल? जा जा. गाणी बोलतो तो.
हे दादा इकडे लावतात. किती आहे बघा चिखल. चिखल मस्त झालाय, अर्धा डोक्याच्या अर्धा उडतोय. याला बोलतात मूठ.
पाणी लागले पायरीला, रुक्मिणा बोले विठ्ठला पुंडलिक बुडाला. रुक्मिणा बोले विठ्ठला पुंडलिक बुडाला. आता
या या पंढरी नगरात विठोबा उभा राहुनात.
पंढरी नगरात
या या पंढरी नगरात विठोबा
या पंढरी विठोबा
हो,
उभा राहुलात.
आवडीने बोलतात.
बोलते ना हा तेच.
अशी एनर्जी पाहिजे आपल्याला, अशी हौशी माणसं पाहिजेत.
विठोबा उभा राहुलात.
गरबी सभा मंडपात खंडपात
या या
पंढरी नगरात विठोबा उभा राहुलात.
या या पंढरी नगरात
विठोबा उभा राहुलात.
भले भले.
<laughs> बोला बोला अजून
भले भले
बोला बोला, तुम्ही चालूच आहे.
भले दिवाण
थांबा आलो, थांबा मी आलो, थांबा. कुठलं पण चालू आहे. नाही वाढली ना, आम्ही जातो लगेच. <laughs> त्यांना वाटलं दोन माणसं वाढली काय. दाखवतो फक्त लावून. काड्या जास्त नाही घ्यायच्या, दोन चारच घ्यायच्या, दोन चारच काड्या घ्यायच्या. आणि फक्त हे तवायचं फक्त. हे बघा, हो पूर्ण करायला लागेल नाही तुम्हाला, जास्तच घेतले तुम्ही. या काड्या घ्यायच्या आणि फक्त हा अंगठा आहे ना, अंगठ्याने फक्त रोवायचं. ओके, तुम्हाला दाखवासाठी लावतोय, नाही तर कोणाला वाटतं शायनिंग मारते की काय. चिखल चांगला झालाय ना. पाय बघा किती जाते.
तुकारामाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. त्याचा एकरची लागणपती, त्याचा एकरची लागणपती.
त्याचे करचिला गणपती, त्याचे करचिला गणपती.
येईन त्याला आलं ते.
काक्यांची पटकन ओळख करून देतो मी. हो, एकेकाची ओळख करून देतो. तुमचं नाव काय?
प्रीती पाटील, बेली.
हा, बेली. हा, तुमचं?
तारामती पाटील.
बघा आजी, बघा एवढ्या वय असून बघा एकदम धडधकडाने काम करतायत. <laughs> या ताईंचं.
प्रमिला पाटील, आमचंच शेत आहे.
हा, तुमचं शेत आहे काय? हा, मालकीण आहेत त्या. <laughs> तुमचं ताई?
कल्पना पाटील.
ओके.
विद्या ठाकूर.
आणि फक्त नाव नका सांगू, उखाणे पण बोला.
काय सांगू? मारुती या देवळाला सोन्याचा कळस, दीनानाथ ठाकरेंचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आलं.
बस.
अरे बापरे, एक नंबर हो. दीनानाथ पाटील आहेत कुठं?
यंदाच नाही रे आलं, नाही तर येतात हो.
हो काय?
मी नाव नाही घेत.
नाव सांगा तुमचा.
नाव सांगा.
माझं वसुंधरा ठाकूर, वय 65.
आणि वय किती? 65.
हा.
मला वाटलं जास्त आहे का काय.
नाही,
मला वाटतं तुमची जन्मतारीख हे असेल, कमी दाखवली असेल.
काय माहिती, 65 आहे.
हां, 70 असेल तुमचं वय, तरी पण काम करतायत.
हा हा, तुम्ही काम करता काय?
तुमचं काकी?
माझं संध्या ठाकूर.
वा वा वा. तुमचं ताई?
नम्रता पाटील.
हा, सांगा तुमचं.
अस्मिता मोकल.
अस्मिता मोकल.
मोकल.
मोकल, तुम्ही बेलीतल्या?
हो, बेलीच माहेर, सानगोटी सासर.
हां, Okay okay okay. तुम्ही सांगोटच्या?
आम्ही सांगू लाईनची तिघी जणी आणि ती
हां, गोटीवरचे द्या. हां, काकी तुमचं नाव?
आकाशात विमान चालले फास, विनिता पोईलकर यांचे नाव घेते लावणीसाठी खास.
वा
आकाशात विमान चालले फास, विकास पोईलकरांचे नाव घेते लावणीसाठी खास.
वा वा वा. स्पेशल लावणीसाठी गेले होते का नाव? एक नंबर. विकास पोईलकरांना दाखवत होता व्हिडिओ. तुमचं काय काकी नाव?
आरती ठाकूर.
काय काय?
आरती ठाकूर.
आरती ठाकूर. म्हणजे गोठीतल्या आणि बेलीतल्यात. बरं वाटलं, चला आम्हाला पण व्हिडिओ भेटली. म्हणजे माझ्यापेक्षा जे बघतात ना त्यांना बरं वाटेल. हां, म्हणजे प्रत्येक गावात राहत नाही ना, मुंबईला राहतो, कुठलं बाहेरच्या देशात राहतात, सगळे तिकडून बघतात आपल्याला.
त्यांना बरं वाटतं बघायला, बरोबर.
दुबई, अमेरिका, कुठं पण.
बातम्या कसं आपण बघायला
हां,
मी पण नाव घेता थांबा.
समाधान वाटतं.
माझा नवरा घरवाला गेला ना तरी नाव घेतो.
असू द्या असू द्या, असं काय नाही.
काली नली नीली चंद्रकला, नेसण्याची खुबी आणि दत्ताराम ठाकरेंची भारजा शेतात उभी.
दत्ताराम ठाकरेंची भारजा म्हणजे असं आहे काय?
हा हा, म्हणजे पत्नी. हा
म्हणजे आम्हाला माहित नव्हतं, नवीन पोरांना माहित नाही अशी जुनी नावं.
हा, तू बेलकडचा
हां, जबरदस्त. बघा एवढी हाऊस वाटली ना काकीना पण आजीना पण एवढी हाऊस वाटली ना, म्हणजे व्हिडिओ चालू असतो ना तेव्हा एक एनर्जी वेगळी असते.
मग हाऊस मग दीदी तुम्ही घ्या.
हां, काय काय
ह्यांना युट्यूबवर कशी ह्यांना कसं दिसेल ते झालेलं.
याला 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 पण नाव घ्या सांगा. ह्या बघ, ह्या बघ.
<laughs> आता ह्यांच्या घरातली सगळी बघतील, आले युट्यूबवर आली, आई युट्यूबवर आली, काकी युट्यूबवर आली.
लाईट कुठली आहे तुझी?
हा त्यात झाकून पण ठेवलाय माझ्यासाठी, त्यांचा चहा घेऊन झाला. हा बघा खास माझ्यासाठी झाकून ठेवलाय आणि मी पिणार तो. विकास तू घेतलास? विकासाने घेतला. विदेश
जमला कॉल
कोरा चहा एक नंबर,
बोलो त्याला. किती वाजले?
गरम आहे अजून. ए गरम आहे. बांधावरचा कोरा चहा ना चव वेगळीच एकदम. हॉटेलच्या चहाला थांबवल.
तुला बोलव तुझे
विदेश काकांचं नाव काय का?
माझं हेमंत पाटील.
हेमंत पाटील. तुमचं शेत आहे ना? बेली.
बेली.
मग राबतो कधी काढणार?
तो आता एवढा पट्टा लावून झाल्यावर
थोडा थोडा काढणार, म्हणजे पहिला काढला नंतर मूठ बांधले.
नाही, ती पावसाची भीती होती म्हणून तेवढाच काढला ठेवला.
हा बरोबर.
पाऊस पडला असता मग सगळं वाहून जाईल.
म्हणजे सगळं निसर्गावर अवलंबून आपली शेती.
हो हो.
एकदा राब दाखवतो. आम्ही याला राब बोलतो, आवन पण बोलतात. आणि बघा मस्त झाले चिखल. हा बघा हा राब आहे आणि खंडात कसा माहित आहे सगळ्यांना तरी दाखवतो. हे बघा ह्या दोन दोन काड्या अशा पकडायच्या, विधी जवळून दाखव. हे बघा ह्या दोन काड्या आहेत ना, दोन चार काड्या पकडल्या आणि ओढल्या खालून, मुळापासून निघाला पाहिजे तो राब. हे बघा, आणि एका हाताने नाही दोन्ही हाताने काढायचं आणि बसायचं नाही हो, हे महत्वाचं आहे. ह्याला बोलतात आवन आणि राब खणणं, राब खणणं असं बोलतात ह्याला. हे बघा मी तुम्हाला मूठ पण बांधून दाखवतो. आता ह्या सगळ्या काड्या एकत्र करायच्या. हे बघा आता हा आपल्याला मूठ बांधायचा आहे. मस्त आहे की खालची माती काढायची त्याची. हे बघा पाऊस आला, खालची माती काढली ना की हा मूठ असा बांधायचा. 8-10 पात्या धरायच्या आणि असा फिरवायचा. हे बघा, आणि खोचायचा की हा झाला आपला मूठ. पाऊस आला ना की थोडंसं काम स्लो होतं, आणि जरी धोधो पाऊस पडत असला तरी काम चालूच असतो. पण मी तर पूर्ण भिजतोय आता.
डोंगरावर
हा डोंगर माथ्यावर.
वा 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 वा, सूर लावलाय काकी. हो जेवायला इथं बांधावरच होत्यात,
हा हा
बरं आहे ना, एक वेगळीच मजा.
हा ना
जेवणाच्या टायमालाच यायला पाहिजे तो, चूक झाली.
दुपारी ये, उद्या दुपारी ये जेवायला.
चालेल, कामाला जायचं ना तर आलो असतो.
हा ये खरंच नक्की. हो ना.
कधीपासून चालू केलंय?
आजच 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 केली चालू.
पहिला दिवस आजच आहे.
भिजाची मजा का वेगळी आहे बाबा. शेतात शेतात भिजण्याची मजा एकदम वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल ना की ह्या सगळ्या आपल्या ओळखीच्या आहेत, तर ओळखीच्या कोणीच नाही इथं. हा, फक्त आपल्या गावाच्या बाजूला ह्यांचे गाव आहेत, म्हणजे नवेदर बेली आणि सहानगोटी. तर मी असंच शूट करायचं म्हणून आलेलो, डोंगरावर गेलो, डोंगराच्या खाली यांची पण शेती होती. जी पहिली दिसेल आपल्याला lavni तिथं जायचं असं ठरवलेलं, विकासाला सांगितलेलं मी. आपल्या गावातले बरेच लावून झालेत, तर मला कुठे दिसलं नाही, आहेत पण एकदम आतमध्ये आहेत आणि मला तेवढं आत्ता टाइम नाही. पण ह्यांचं शेत इथं जवळ होतं आणि हे भेटले. पण बघा, तुम्हाला असं वाटलं का कधी की अनोळखी माणसं आहेत, असं कधी वाटलं का तुम्हाला? असं वाटलं नसेल. म्हणजे आपल्या अलिबागमध्ये कोकणात आपली माणसं प्रेमळ असतात, तुम्हाला आता दिसलं असेल. माझी काही ओळख नव्हती म्हणून शूट चालू केला मी तरी पण, आणि आजांनी काक्यांनी मस्त रिस्पॉन्स दिला आपल्याला. बघा, याला बोलतात प्रेमळ माणसं. आणि या ना विकास तिकडे थांबलाय बघा, शूट होईपर्यंत थांबलाय विकास. हात कर रे. असं वाटतं इथंच राहावं रे विदेश, इथंच राहावं. धुका आलाय, पाऊस पडतोय, काय नजारा आहे. आणि आज मला हा शूट करायला भेटला ना, तर मी खूपच आनंदी आहे आज, जाम आनंद झालाय मला. ते बघा काका आहेत ना, मूठ पुरवतात बायकांना, त्यांच्या पाठीमागे मूठ ठेवायचा, मूठ संपले ना. जे आपले युट्यूब चॅनल अगोदरपासून बघतात ना, Samresh Vlogs, Samresh Vlogs या युट्यूबची सुरुवात कशी झाली नवीन जे असतील त्यांना सांगतो. ही शेतातच आपला व्हिडिओ व्हायरल झालेला, म्हणजे आपण सासरवाडी गेलेलो सातिर्जामध्ये, आणि मला व्हिडिओ करायचा जास्त इंटरेस्ट नव्हता, पण अक्षू बोलली की चल आपण करूया, म्हणून सासरवाडी शेतामध्ये केला, सातिर्जात नाही परूरला. आणि तेव्हा अशाच आपल्या सगळ्या काक्या काक्या होत्या, त्यांनी उखाणे बोलले, गाणी बोलली <laughs> लावणीची, त्यामुळे एवढी आवडली ना लोकांना, अजून पण आत्ता तिसऱ्या वर्षी पण तो व्हिडिओ लोक बघतात, लोकांच्या समोर व्हिडिओ जातोय. मग एवढं आनंदाचं वातावरण असतं आपल्या शेतात, अलिबागच्या शेतात. konkan बोला अलिबाग बोला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय दाखवत असतं, आपली अलिबागची प्रेमळ माणसं. आणि ही माझ्या ओळखीचे कोणच नव्हती, तुम्ही माझ्या ओळखीचे होते कोण?
नाही ना.
कोणच मला ओळखत नव्हतं, तरी पण कशी ट्रीटमेंट दिली आपल्याला बघितलं ना. लाईक करा ह्यांच्यासाठी, माझ्यासाठी अजिबात नको, मी कधीच बोलत नाही. आणि कमेंट करा काय काय तुम्हाला आवडलं ह्यातलं. हां, हे ह्यांना घेतलं नव्हतं सतीश दादा ना, हां ह्याला ओळखतो, ह्यांना कोणाला नाही ओळखत. ओके, तर सगळ्यांनी चांगला सपोर्ट दिला, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद तुमचे. हा करा, बाय बाय करा.